नमस्कार, मी सचिन. स्वागत आहे तुमचं सॅन रियालिटीमध्ये. पनवेलमध्ये जर तुम्ही प्रॉपर्टी बघत असाल तर आजचा हा माझा व्हिडिओ पनवेलमध्ये जे प्रॉपर्टी बघतायत त्यांच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा. त्याचं कारणही मी तुम्हाला पुढे सांगतो. तर आज मी आहे पनवेलच्या हरिग्राम या लोकेशनमध्ये. हरिग्राम हे लोकेशन पनवेल स्टेशनपासून फक्त 12 ते 15 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. पनवेलमध्ये जर तुम्ही प्रॉपर्टी बघताय आणि प्रॉपर्टी तुम्हाला रेडी टू मूव्ह हवी असेल तर आजचा हा प्रोजेक्ट मी तुम्हाला जो शो करणार आहे तो रेडी टू मूव्ह आहे. रेडी टू मूव्ह याचा अर्थ ओसी ही रिसीव्ह झालेली आहे. मागच्या सोमवारी याची ओसी रिसीव्ह झालेली आहे. ओसी रिसीव्ह झाली याचा अर्थ काय होतो की तुम्ही आज पेमेंट करा आणि उद्या राहायला या. या प्रोजेक्टवरती तुम्हाला वर्ल्ड क्लास अमेनिटीज सुद्धा भेटणार आहेत. या प्रोजेक्टवरती तुम्हाला भेटणार आहे क्लब हाऊस, जिम्नॅशियम, त्याचबरोबर चिल्ड्रन प्ले एरिया, त्याचबरोबर तुम्हाला जॉगिंगचं track, yoga and meditation room, त्याचबरोबर प्रशस्त पार्किंगही तुम्हाला भेटणार आहे जी बिल्डिंग खालीच असणार आहे. घर तर आपण घेऊ, पण त्याच्याबरोबर एक विचार असा येतो की ह्या प्रोजेक्टवरती जर आम्ही घर घेतलं तर आम्ही डेली ट्रॅव्हलिंग कशी करायची. तर ट्रॅव्हलिंगसाठी आपल्या या प्रोजेक्टच्या बाहेर शेअर ऑटो स्टँड तर आहेच, पण त्याच्याबरोबर डेव्हलपरने आपल्याला इथे बसची सुविधा करून दिलेली आहे. ही बसची सुविधा जी आहे ती आम्ही 24x7 तुम्हाला देणार आहोत. प्रोजेक्टबद्दल ऑलमोस्ट सगळी माहिती जेवढी आहे तेवढी मी तर तुम्हाला दिलेलीच आहे. चला एकदा आपण बघूया की आपलं घर कसं असेल. आणि हो, हा सॅम्पल फ्लॅट नाहीये, एक्झॅक्ट फ्लॅट कसा असेल हे मी तुम्हाला दाखवतो. चला एकदा जाऊन येऊया. तर हा आहे आपला 1 BHK चा एरिया. आतमध्ये एंट्री करूया. हा असणार आहे आपला लिव्हिंग एरिया. या साईडला बघू शकता बाल्कनी दिलेली आहे, म्हणजे याला तुम्ही ओपन टेरेस सुद्धा बोलू शकता. हा आपला किचन जो एल शेप मध्ये दिलेला आहे. बाथरूम, टॉयलेट, हा सर आपला बेडरूम.
जरा विंडोमध्ये या. विंडोमधनं तुम्ही बघू शकता, पूर्ण क्लब हाऊस, जिम, गार्डनचा एरिया तुम्हाला दिसणार आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये वन रूम किचन, 1 BHK आणि 2 BHK ह्याचे बरेचसे व्हेरियंट उपलब्ध आहेत. वन रूम किचन तुम्हाला एक 20 ते 22 लाखापासून चालू आहेत. 1 BHK तुम्हाला 30 ते 35 लाखापासून स्टार्ट होणार आहेत. त्याचबरोबर 2 BHK कडे तुम्हाला 40 ते 45 लाखापासून स्टार्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 500 पैकी फक्त आता इकडे 20 फ्लॅट शिल्लक आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही प्रॉपर्टी बघत असाल तर लवकरात लवकर डिसिजन घ्या आणि पनवेल सारख्या निसर्गरम्य ठिकाणी आपल्या स्वप्नातलं घर बुक करा. सॅन रियालिटीमध्ये मी सचिन, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.